आता सुद्धा ढीग आहे आंब्याचा, केवढा मोठा पडलाय खराब, किती वास येतो, तिथं जाता सुद्धा येईना शौचालयाला. मग कसं काय करायचं माणसाने, कसं जायचं माणसाने?
खरं
आणि महत्वाचं म्हणजे इथं दारूच्या बाटल्या बिटल्या लेडीज मंडईला येतो आम्ही शेतकरी ग्रामीण भागात, इथं अजिबात घाण नाही पाहिजे.
बाथरूम पण नाही महिलांसाठी, त्यामुळे महिलांना भरपूर प्रॉब्लेम होतो. बाथरूमचा तुम्ही स्वतः जाऊन बघा, बाथरूमची सुद्धा सोय नाही. आजारी पडण्याचे चान्सेस जास्त आहेत ना, त्यामुळे ही घाण नाही पाहिजे मंडई.
काय कुठं माल म्हणतात का नाही शेतकरी या आहे, प्रधान आहे, मग काय करायचं, कसं विकायचं इथं आणून आम्ही?
करून आणायचं आणि इथं घाणीत विकायला लागतोय का नाही? हा? स्वच्छ आम्ही तिथं धुवून करून आणणार आणि इथं विकणाऱ्यांना काय घाणीत, मग ही गिराईक घेणार का आमचा माल? हा?
असल्या गाण्यात गिऱ्हाईक येत नाही.
तुम्ही
बाथरूमचाच सोय आणि इथं दारात इतकी घाण होती सकाळी माणसाला आम्ही 10-10 रुपये देऊन त्यातल्या बायकांनी सगळी घाण काढली आणि इकडे आणून टाकायला लागलो. इतकी घाण होती.
म्हणजे तुम्ही स्वखर्चाने
स्वखर्चाने आम्ही घाण.